नमस्कार, तुमच्याकडेही अशी हार्ड ॲनोडाइजची भांडी असतील, त्यावर तेलकट, चिकट किंवा जळलेले डाग झाले असतील तर ते स्वच्छ कसे करायचे ते बघू. हा माझ्याकडे हॉकिन्स फ्युचराचा हार्ड ॲनोडाइज्ड तवा आहे. नॉनस्टिक नाही, हार्ड ॲनोडाइज्ड आहे. यावर मी थालीपीठं केले, तवा तसाच ठेवून दिला, त्यामुळं तेलाचे डाग चिकटून राहिलेत, थोडे जळलेले डागही आहेत. तर ते स्वच्छ करण्यासाठी तवा थोडासा कोमट गरम केला, म्हणजे हलकासा गरम केला, जास्त नाही. आणि यावर आपल्या घरात असणाऱ्या सगळ्यात बेस्ट क्लिनिंग एजंट म्हणजे बेकिंग सोडा. तर बेकिंग सोड्याची पेस्ट अप्लाय केली, म्हणजे थोडा जास्त प्रमाणात बेकिंग सोडा लावला, 10 मिनिटांसाठी ठेवून दिलं. त्यानंतर सॉफ्ट अशा स्पंजनी किंवा मऊसूद घासणीने घासून घेतलं. महत्त्वाचं आहे घासणी मऊसूत असावी किंवा मऊ कपडा घ्या, स्टीलचं स्क्रबर किंवा खडबडीत घासणी घेऊ नका, त्यामुळे भांड्याचं कोटिंग निघू शकतं, भांडी खराब होऊ शकतात. आणि फक्त बेकिंग सोड्यानेही जर डाग नाही निघाले तर त्यासोबतच एखादा चमचा व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घेऊ शकता, सगळे डाग निघून येतात. स्वच्छ धुवून घ्या, डिश लिक्विडने व्यवस्थित घासून धुवून घेतलं की भांडी अगदी नवीन असल्यासारखी चमकायला लागतील. आणि जास्त खराब नसतील तर तुम्ही फक्त कोमट पाण्यामध्ये लिक्विड म्हणजे डिश लिक्विड आणि बेकिंग सोडा टाकून 10 मिनिटांसाठी भिजत ठेवलं तरी देखील भांडी स्वच्छ होतात. तर ही जी क्लिनिंग हॅक आहे वापरून बघा, कशी वाटली कमेंट करून कळवा.